Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Mahagaon ग्रामपंचायत करीत असलेल्या अन्यायाविरुद्ध पंचायत समिती दिग्रस येथे आमरण उपोषण सुरू. दिग्रस तालुक्यातील महागाव ग्रामपंचायत येथील 29 एकरवर अतिक्रमण असताना केवळ आमचेच अतिक्रमण हटवण्याची हेतुपुरस्सर कारवाई ग्रामपंचायत महागाव करीत असल्याने या अन्यायाविरोधात पंचायत समिती दिग्रस येथे काल दिनांक 8 ऑगस्ट पासून प्रवीण सुभाष मोहडे, अश्विनी कांबळे, कोकिळा कांबळे, जयेंद्रा भुजाडे, राणी भुजाडे, दुर्गा मोहाडे, आदित्य कांबळे, चंद्रभागा कांबळे, मंदा भुजाडे, आराध्या भुजाडे, सदाशिव कांबळे, अनोखी कांबळे, गोपाल कांबळे, रवी भुजाडे यांचे आमरण उपोषण सुरू आहे.
गोपाल अशोक कांबळे. मी 8/8/2024ला आमरण उपोषणाला बसलेला आहे. 5/8ला मी रितसर अर्ज केलेला आहे की माझं एकल्याचं अतिक्रमण ही काढू नये. अतिक्रमण महागावला हा अतिक्रमण पूर्ण 21 एकरवर अतिक्रमण आहे आणि ग्रामपंचायतवर मी 6 महिने अगोदर कंप्लीट केली. त्याचा 3 लाख रुपयाचा मी भ्रष्टाचार बाहेर काढला. माझ्याकडे पूर्ण प्रूफ आहे. डेप्टी इंजिनियरचा अहवाल आलेला आहे माझ्याकडे, फोटोमध्ये प्रिंट आहे. आणि तू मग आमच्यावर कंप्लेंट का केली? त्यांनी हेतू परस्पराने माझ्या एकट्याचं अतिक्रमण काढत आहे. तीन कुटुंबाचं आहे आमचं, बुजाडे, मोहाडे आणि कांबळे परिवारांचं. हे कंप्लीट तू काऊन केली? तुला आम्ही का ग्रामपंचायत हे दाखवतो, आमचा भ्रष्टाचार तू बाहेर काढतो का? आता तुझंच दुकान काढून आम्ही बाहेर फेकतो. जा, तुला काय करायचं आहे कर, आमचं कोणी काही बिघडू शकत नाही. मी ग्रामपंचायतचा सरपंच असल्याच्याने पॉवरफुल आहे. आणि श्री अनिल इंगोले यांनी ग्रामपंचायतची इमारत फोडलेली आहे. माझ्याकडे ते सुद्धा कागद प्रूफ आहे. ग्रामपंचायत सपशेल मला लिहून दिलेला कागद पण माझ्याकडे आहे की आम्ही काहीही कारवाई करत नाही. म्हणजे तुला कुठं जायचं ते जा आणि काय करायचं ते करून घे आणि तुझ्या.
असं कोण म्हणत आहे?
सरपंच.
नाही, सरपंच कोण आहे?
सरपंच मालता रामचंद्र वाघमारे आणि तिचा पती सुद्धा याच्यात हस्तक्षेप करतो, रामचंद्र वाघमारे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.